साखर जाते साखर म्हणजे म्हणलं वाड्या बिराडाव जावं तर बिराड लय लांब. मग विचार केला गाव जवळ वाटलं मला नजीक बिराडापासून, मग अशी धूम दिली एक.
नमस्कार मित्रांनो, हे बघा आता सोडली मेंढराची वाघर आणि निघायचं मेंढर रानामध्ये चरायला. तर आता बाणा बोलायला त्या मुरा मिठ्या आणि अर्चना आहे मागा बिराडाव, ती पण थोड्या वेळामध्ये येईल आता. हा बाणाचा आमदार पण आहे मेंढरा का, कधी बाणा असं भांडा कुंडा असलं की बा आमदाराला रानातच थोडा दुधाचा झटका द्यायचा, म्हणजे आमदार आपला मेंढरा का येत जाईल, असं असतं.
आता त्या मनाने
आ
आता ना बोला का येतो मनाने मिठ्या का येतो दररोज आता. काय आमडू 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 सोडीतच नाही तो, सोडीतच नाही, मागच नाही टसून.
आ कुठं काय टोपान टुपान भेटलं की मग बाणा त्याला मस्त बाकी दूध पाहिजे असते.
आमडू मेंढराला लय घाबरतो, मेंढर मारतात त्याला,
बघा मेंढरा <laughs> आमदाराला मेंढराचं पण बिया, एखादा मेंढरू रागीट असलं की ते दडक मारत.
धडक मारत का नाही बाबू? लय छान आहे माझा आमडू. काय करतो तुला मेंढरू? हा काय करत? धडक मारतो ना, लय घाबरतो मेंढ्या.
कसं काय ऊन लागते आता?
आता उन्हाळा जे म्हणल्या ऊन लागणारच ना, मग काय कडक उन्हाळा आहे आता.
होय,
ऊन लागतंय ऊन लागतंय आणि संध्याकाळचं लय गार लागतंय, संध्याकाळचं लय गार लागतंय.
असं पण होतं या, कारण आम्ही बाहेर असल्यामुळं आम्हाला ते जाणवतं. ती काय अर्चना पण आली मागून मेंढराकडं. आता आईन दादा बिराडावर असतात सागर, आणि आईन दादा आपलं गोड्या गाडवाव, कोंबड्याव, कोकऱ्याव ह्याच्यावर लक्ष ठेवतात बिराडाव. आणि आम्ही तिघजण मेंढराकडं. आता किसन तर तिकडं बाळूमामाच्या मेंढराकडं गेलाय, तो आता एक 15-20 दिवसांनी येणार आहे. जाऊन घ्यायची मोर मोर बोलव. हा बोलव बोलव. वा हो दिवसभरामध्ये लय आपली चाल होती. काय ते आपल्याला आंबा दिसतोय, अगदी जुना आंबा आहे. इथं पहिले दाव होती, म्हणजे मोठं चीर आहे. आमचं वडील सांगतात दादा ह्याच्यावर पहिले 10 वाजताची मग इकडं शेतांनी भाजीपाला मळं लागायचं. हे काय इथं आपल्याला पाण्याची पलायन दिसते या, ही पलानी अशी एकूण सगळं दुधे गोसाळी शिरवली मिरच्या वांगी असं मळं लागायचं त्या टायमाचं. हे आंब दावलं कसं काय ऊन लागतं अर्चना? आ होय, पाण्याची बाटली आणली ना?
लय लागत या. आणली की.
बोल खालती, बोल खालती, बोल. तर मस्त बाकी आता मेंढरा चरती नाही तर तिकडं चाललंय बाणायचं, जरा बिबो काढायचं. कशी काय बाणाय बिबो काढते ते बघू. अर्चना खाली जाते ना, लक्ष ठेव. काढू का बिबो आम्ही?
काढाय.
होय, कसं काय चराय बरं गावलं ना?
बरं गावलं, बरं गावलं.
हा असं चराय गावलं बरं वाटतं ना?
मग काय बरं वाटतं, नाही तर मग चालायला लागतं त्यांच्या मागं, नाही चराय गावल्या कोडवर.
गावलं का नाही बिब? बारकत झाड आहे असं बिब जरा बिराडा वाचल्या जरा बरं पडतं, कारण कधी मेंढराच्या पायात काच मोडते, कधी काय पण चिर पडते पायाला, किंवा माणसाला पण काय उपयोगाला येतो कुठं मार लागलाय त्या ठिकाणी बिबो. हे छोटं बिब्याचं झाड आहे, चांगलं बिबो आहे. मला बिबो उत्त्यात, कारण आमचा वाडा तिकडे गेला होता बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यात, तिकडं सावरगाव, मच्छिंद्रनाथ सावरगाव, तिकडं कारखेल, गौखेल, येलतुरी त्या भागात तिकडं वाडा गेलता बीड जिल्ह्यामध्ये आष्टी तालुक्यात ती गाव आहे. कानिफनाथ घाटाच्या खाली आहे सावरगाव, रुद्रेश्वर, त्या भागामध्ये लय बिब्याची झाड आहेत. होय भेटते ते.
भेटलं ना वरण पाडायला लागतात एवढं गाव ना.
मी काय केलं, आमचा वाडा तिकडं होता आणि मग मी बिब्याचं ते मागचं खाल्लं, जसं आपण काजू आंब्याचा मागचा आंबा खातो तसं हे मागचं मी खायला गेलो आणि मग माझं तोंडच सुचलं होतं. तुला नाही ना काय होत?
मला पण असतं, पण आपण मी नाही खात बाई तसलं.
हा
बाजून खाल्यावर नाही काय होत त्याला, बाजून खाते ते कच्चं नाही खात. हा हारात बाजलं ना.
ह्यो खरं तर रानातला रानमेवा आहे, पण कसं आहे ज्याला सण होतो त्यालाच होतो, सर्वजणाला सण होत नाही. बघा ना आता उत्तर बितर बाबा, होय हा उत्तर बितर नाही.
काय असं पिकलेलं आहे बरं रावा, शेंडा वाकावला जरा.
हा बघून
हो. सगळं पिकल्यातच जातात.
मस्त बाकी तोडून घेतलं. झाड काय लय मोठं नाही, बारकचे मापात झाड अगदी.
झाड बारीक आहे, काठीने वाकावले बा.
वर हाय तशी आणतात तर ते काय काढता नाही याचं.
हा मग हे वाकून बरोबर तोडला आता, नाही तर दोन चार ते वरती आहे हलवल्यावर पडत्यात ते. हा खाली पडलेलं नाही ना, खाली पडल्या बी लय गावतं, ते पडल्यावर काय होईल, आपण येतो नाही येतोच मग नंतर मग चार जण गावले आपल्याला खात्यात, मग परत गावात नाहीत नंतर सीजन संपला की संपला मग.
तर आता निघालताय मी त्या पाण्यावर. हुवा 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 अगदी मस्त बाकी मी त्या देवनेव पाणी पितीत आहे. असे पाण्यामध्ये शिरती आहे मेंढर आतमध्ये. असे आले की पाणी पिले की आतमध्ये शिरत्यात आणि मग एक 10-15 मिनटं आत जाऊन यायला खात्यात. म्हणजे ज्यांना सवय आहे रोज तीच मेंढरं शिरत असतात, आम्ही दररोज बघतोय. तर बालिंगा शिरलाया, परत काळे बुटी मिठी दररोज आतमध्ये शिरते पाण्यामध्ये. आलो इकडं मेंढरा घेऊन. तर कसं काय चरा इकडं, चराय कसं काय वाटतंय?
हा चराय बरी आहे जरा, बाम बिम बाम कुठं गोम्या हेच आता बारीक निरीक गावतोय कुठं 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 एक अर्धा कान कोपरा गावतोय वालाचा, कुठं काय हरभऱ्याचा, कुठं मुगाचा, असं थोडं थोडं व्हायला लागलं आता मोकळं.
आ होय.
त्याच्यामुळं मग आयचं त्या बुगा बागा खाल्यावर पियतं मेंढरू पाणी चांगल्या. सकाळचं 12-1 वाजता पाजल्याच्या नंतर संध्याकाळी परत 4-5 वाजता पाणी पाजायचं. मग होत्या दणदणीत मेंढ्या बी खाऊन. मग निहार येत्या जरा संध्याकाळच्या बुगा बागा गावल्यामुळं. नाही तर पहिलं आता इथून मागं काय हेच आपलं दुसरं काय हिरवं पारवं बाम साम अशी गावात होती, पण आता जरा उलगड गावायला लागली या वालाची मुगाची.
तर आता बाणाई चालली जरा पाणी आणायला, ताण लय लागते या. तर इथून मोरं मेंढरा गेल्याच्या नंतर पाणीच भेटायचं नाही आपल्याला. या झाडीच्या पड्याला आपल्याला मेंढरा घेऊन चारायला जायचंय. जाते ना मग पाणी आणाय?
जाऊ का मग? जाते, दोन बाटल्या भरून आणते मी. तुम्ही इथंच मला सर एवढ्यातच जाऊ आले मोर नेऊ नका.
बर बर ये जाऊन.
आणि त्या तिथं एक लिंबाचं झाड आहे, लिंब पण गावली तर बघती बरं आपल्याला एक दोन आपण मस्त असा रस बनवू राहणार.
<laughs>
सरबत नाही का, सरबत माझं लागतंय.
लय ऊन पण लागतंय मायदाळ.
जाऊ का मग तिथं एक?
तर ये लवकर जा, तोवर आम्ही जातो हळूहळू मोर लांब जायच्या पडल्या झाडाच्या.
बरं जाते मग. लिंब गावली तर मग त्याला साखर पण लागते, बेड्यावर जाते मग तिथं एक बेड आहे त्या.
बरं ठीक आहे, ये घेऊन जा लवकर ये. बरं लय टाइम नको ना.
मला सर दाबवायचं का
हा हा जा.
मोरा नेऊ नका नाही तर मला पळायला लागल.
जरा ऊन लागते तर मेंढरा गडीभर केली ते जरा उभी. बा नाही पण पाण्याला गेली या, ते पण आता थोड्या वेळात येईलच. वाडाचं झाडं आंब्याची झाडं अशी आहेत. तर आता बा नाही पण आली ज्या साईडनी पाणी आणाय गेली होती. लय उशीर केला.
झाला मग काय झालं, पाण्याला उशीर झाला काय झालं, पाणी तिथं भरलं बोर चालू करून आणि त्या झाडाला लिंब बघायला गेली आणि गावली लिंब, दोनच गावली.
हा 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 होय
मग काय केलं, साखरच नाही आता कुठं जायचं. मग काय केलं, तिथं बघितलं त्या बेड्या, तर तिथं काय साखर बिकार नव्हती.
हा
मग काय केलं, परत गावात गेली
ओ बाय बाय. <laughs>
आणि मग गावात जाऊन साखर घेऊन आली, 5 रुपयाची साखर, थोडस नगभर मीठ आणलं त्या दुकानवाल्याकडूनच.
हा
मग आली पळत, म्हणलं आता मेंढ्यावाले काय म्हणतात काय माहिती, तर पळत दुम मारली एक गावात. मग
बाणाचे असे धावपळ असतील. तर आता इकडे खाली होळाला आलोय आम्ही.
लय लांब तर मेंढ्या आल्या, म्हणलं आता गावाच्या गावात इकडून मग अशी मोर आडवी आली.
मेंढराला पाणी पण एक दोन पाजावं लागतात आपल्याला. आता बाणायचा मस्त बाकी सरबत करायचा बेत आहे. तर एका केळीचं पान आणलं आणि त्याच्यामध्ये मस्त बाकी आपल्याला पिता येईल. हाय तर जरा मेंढरा पण आता उभी राहील ते.
बारीक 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 त्याची दुर्वानं बनवायची आता 2-3.
असा उन्हा तानाचा जरा सरबत केल्यावर बरा असतो. होय अर्चना?
बरं असतं ना,
हा बरं पडतं ना जरा सरबत पाणी प्यायल्यावर दुपारचा तिपारचा.
बरं पडत, बरं पडतं.
राहील तर मेंढर जरा गडीवर उभी, तर बाणाने जरा लिंबन साखर मीठ आणलंय.
साखर जाते, साखर म्हणजे म्हणलं वाड्या बिराडाव जावं तर बिराड लय लांब. मग विचार केला गाव जवळ वाटलं मला नजीक बिराडापासून. मग अशी धूम दिली एक. त्याच्यावर पाणी वाटलं, त्याच्यावर मोठं बाटलीत दिसन का सरबत आपला?
<laughs> थंडगार पाणी पण आहे
सरबत त्या बाटलीत दिसन का? हे काय ते ती बी वर्षी मध्ये होती अशी, तर काठीने पाडली.
असं ना.
म्हणलं पाडा नाही बी, काट बी वर पडलं जरा काढताना.
होड होड
आता काय केलं, याच्यात साखर आणली आणि मीठ आणलंय त्याच्यातच.
होय,
तिथं वाईट बांधून हे काय एवढं नाही मीठ लागायचं, थोडंसं टाकायचं एक चिमूटभर.
ते मीठ घेतलं टाकून बाटलीमध्ये.
आता परत हे असंच बांधून ठेवते. होईन का बाबा,
आपले सस्त्यात मस्त आपलं बरं होते असं काहीतरी नाही का.
मग काय आता साखर आहे का एवढी आणली 5 रुपयाची.
हा
म्हणलं दे दादा मला लागते, मेंढरा का न्यायची. दिली दुकानवाल्याने मी.
कोकणामध्ये इकडं 5 रुपयाची 10 रुपयाची साखर देतात, गावाकडं आपले नाही द्यायची.
देतात देतात, नाही द्यायची ते म्हणते ना 1 किलो घ्या नाही तर अर्धा किलो. अर्चना हात लावू का? लाव चुकतो ना आता.
नाही माझ्या हातात.
चांगलं गलाश आहे बांधायचा <laughs> नाही का. आपण हा कधी हातगाडीवर रस पितो, मग 2 गलास असतात, त्याने गलासात गलास घालायचा आणि मग हलवायचा आणि मग द्यायचा आपल्याला प्यायला.
मग काय
साखर कळन का
हा
कळलं ना, हलवून हलवून हे करणार ना साखर.
साखर कशी कळायची?
भया माझ्या अंगुठ्याची पाट मोडली, पायातल्या अंगुठा पाटच
हा
कधी
एक मोडली.
कशी काय मोडली
हे आता चालून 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 गेली झिजून. दररोज चालतेला तरी का कमी आहे का? एका पायातला का काढून ठेवलाय मग
असं झालं. झालं ना तयार?
झालाय तर काय.
पिऊ का?
ते चल आता मी पण घेते, तुम्हाला ठेवते बाटलीत. मग तुमचं परत तुम्ही आता मोबाईल धरलाय म्हणल्यावर नंतर प्या. हे काय असा
एकच नंबर झालंय.
अगदी मस्त बाकी सरबत आहे.
थोडासा राहिला होता अर्चना, तू आहेस घे.
अगदी मस्त बाकी सरबत लागला.
अर्चना, तुला बी घे राहिलेला व्हायचं. कसं त्याचं बाटलेला ते फडका असल्यामुळे आम्हाला अंदाज गावाला आतमध्ये किती राहिला ते.
हा. वाह, वाह, वाह.
मुरे.
आ.
पण फुगलं का?
आ. वाह, वाह.